तू फशील आहे हा माझा बाप जरा असताना ना तो टांगड्या सळाल्या असत्या लागणार किती खर्च केला कळ ना तुला दहा लाख रुपये कोण देणार ती खर्च आमचा पण झालाय की खर्च तुझा झाला इथं आबरू नको नाही दावा ठोकाय बाय तुझ्यावर मग तुला कळ आधी तुझं लपड होतं तू सांगायच काम होत ना सांगितलं कोणाला तू घरचे नव्हते तिच्या पण लागणार तयार होत मी तरी काय करणार आता तिचं तु लग्न कसं व्हायचं असं पुढं मग माझं कसं व्हायचं

आता मला काय माहिती असलं करीन म्हणून असलं करेल म्हणजे माझा विचार नाही येत का तुला अरे तुझं लग्न होईल का तुझ्या बरं लग्न केलं येतो मी लग्न होईल का म्हणजे तीन वर्ष बरं सोबत राहिलं मग तू कोणी कुणा बरं राहत हे बाबा मला काय माहित नाही माझी पण सगळी इज्जत गेली दादा याच्या सोबत राहिले म्हणून मला पण कोणी मुलं बघायला येत नाही तुमच्याशी बोलतच नाही माझा याच्याशी तुझ्या आई बापानी तुला विचार करून इथं पाठवायचं होतं आमच्याशी लग्न गोडीत बोलताना सगळे आले हा ही कुठे पोरगी या मला काय करायचं आम्ही बहिणी द्या

साहेब आमची पण गेली गेली मग काय राहिली काय मला नव्हतं माहिती असं होईल म्हणून उद्योग आणायचं काय काय सांगायचं आम्हाला ते काय बाकीचं बोलायचं नाही आमचे ते दहा लाख रुपये खर्च झालाय चौथ गेलीच आमची आता वकील आला ना आम्हाला सोड चिठ्ठी पाहिजे बाकीचं आम्हाला काहीच माहित नाही तू एक सहा महिने ना

आत्ता मी तिकडच लंगलेला संस्कार तुम्हाला आम्हाला आम संस्कार हे आता ही उघडकीस पडलं म्हणून हे झालं नाहीतर काय सांग बर परत असलं बोलू नको काही पण काय करते हे पशूले मला आमले दुसरा दिवस नाही उजडून दिला या मुलीने हिच्या सॉरी तुकला आमचं ताई टियनचं यांचं प्रेम चालू होतं तीन वर्षे झालं आणि हे आम्हाला पशूले आम्हाला सांगितलंच नाही आता ह्या मुलीने आमचे सगळे डिटेल वगैरे पाठवली हो हिचं कसं काय लग्न जमायचं हे सगळीकडे फोटो वगैरे त्यांचे आलेत ते बरोबर आहे पण लगेच लगेच तलाक नाही घेता येत मग त्याला टाइम लागतो प्रोसेस असते यांना वेगळं राहू द्या सहा महिने सहा महिने लागतील सहा महिने का हा सहा महिने आमच्या घरी ठेवलं तरी जमायचं हो चालतंय वेगळं राहा नंतर सहा महिने काय खर्च झाला द्यायला सांगाल दे ना देऊ खर्च आमचा पण झाला की हो दे ना मग पण लेडीज लेडीज फर्स्ट असते त्यांना द्यावंच लागतं

पण घेऊन मला असं सोडला ना तू कोणतं तुझ्या तुला मी पहिलेच म्हटलं ते माझ्या लग्न करता सांगितलं ते माहित नाही तीन वर्ष सोबत राहिला ना बायको म्हणूनच ठेवलं मला तू आणि आता लग्न करायची वैस कडून लागायला लागली तुला मी हा काय ना तू बघू तो माझा अख्खा आयुष्य बरबाद केलं तुला मी कधीच कधीच तुला मी जवळ नाही अरे तुझं लग्न होईल माझं लग्न झालं संसार मोडला लग्न होईल माझं सगळ्यांना कळलं ही पोरगी दुसऱ्या सोबत राहत होती म्हणून कसं काय लग्न होईल माझं तिला तर तिला वाटवळ केलं माझं करतो काय अरे बाहेर गावची तर तुला पाहून त्यांना ते मला काय माहिती हे पण मी मंगळसूत्र पण घेऊन आले सोबत चल येतच कोटा ते आपण तसला आज सांगू मी काय करू शकत नाही तू किती तू काय कर रे तुला मी ना सुखी ठेवणारच नाही तू बघ कर काय करायची जा